नमस्कार मित्रांनो, मी dilipkosare Maharaj, राष्ट्रीय जनता दल महाराष्ट्र राज्याचे महासचिव ह्या नात्याने आणि मानवहित कल्याण सेवा संस्थाचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे लोक मला प्रत्यक्ष रूपाने माझ्याशी संपर्क असल्यामुळे रात्र दिवस मला लोक फोन करतात आणि आपली समस्या सांगत असतात की तुम्हीच आमचा समाधान करू शकता, आमच्या समस्याचा समाधान तुम्हीच करू शकता. ही समस्या जी आहे आज व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगितो इच्छितो, ती समस्या सर्व जगभरात सुरू आहे. ती समस्या पाणी साचण्याची समस्या संपूर्ण भारतातच आहे, पण मला असे तक्रार बरेच दिवसापासून येत आहे. माझी कोणाही राजकीय पक्ष पार्टीशी शत्रुता नाही. संपूर्ण राजकीय पक्ष पार्टी एक समाजाची सेवा करतो आणि करीत आहे, पण चांगल्या रूपाने सेवा आणि कामे करावे असे माझे म्हणणे आहे. ही जी समस्या आज आमच्या पुढे आलेली आहे ती समस्या आहे हावरे लेआउट नागपूर खामला, हावरे लेआउट खामला नागपूर इथली आहे. तिथला जो वार्ड नंबर आहे, वार्ड नंबर आहे 75, प्रभाग क्रमांक आहे 36 आणि बरेच दिवसापासून यांची तक्रार 1-1.5 वर्ष झालेली आहे. त्यांनी ऑनलाईन डायरेक्ट संपर्क नगरसेविका सोबतही संपर्क केले आहे आणि ऑनलाईन कंप्लीट केलेली आहे, परंतु ही तक्रार त्यांची अजूनपर्यंत हल झालेली नाही. तिथले प्रभाग क्रमांक 36 चे प्रभाग क्रमांक 36 चे माजी पल्लवी श्यामकुळे ताई नगरसेविका यांच्या अंतर्गत हा प्रभाग येतो. पण आता ते काही नगरसेविका राहिलेली नाही, कारण की त्यांचा कार्यकाल 2-3 वर्षापासून त्यांच्याच नाही, संपूर्ण nagpur भरातले जेवढेही नगरसेवक नगरसेविका आहेत त्यांचा कार्यकाल संपलेला आहे. काही नगरसेवक कार्य करत असतील, करून राहिले आणि करत राहतील, ते वाट बघत आहे की नगरसेवकचा निवडणूक कधी येतो, कारण की निवडणुकामध्ये कोणी असो, आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, ज्यांना जनता जे निवडून देतात ते कशा करतात, कारण की जे काम आम्ही करू शकत नाही, आम्ही फक्त टॅक्स भरू शकतो आणि बाकीचं जे कार्यभार आहे, जसे रस्ते बनवणे, पुलाचे काम करणे, नाल्याचे काम करणे, स्वच्छता अभियान प्रभागामध्ये ठेवणे, हे संपूर्ण कार्यक्षेत्राचं काम ज्याला आपण निवडून देतो, नगरसेवक, आमदार, खासदारांना जे निवडून देतो ते काम तेच करतात. परंतु आजची आमच्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की 2-3 वर्ष झालेले असतील, नगरसेवकचा कार्यभार संपलेला आहे. त्यामुळे जनतेला इतका त्रास होत आहे का ही समस्या आपण कोणाला सांगावे कोणाला नाही, कोण ऐकेल कोण नाही. तर हे संपूर्ण कार्यभार आयुक्ताकडे दिलेले आहे आणि आयुक्ताच्या माध्यमातून जनता त्रासित आहे. आता राहिलेली समस्या कोणाला सांगावी, ही मोठी समस्या जनतामध्ये निर्माण सर्वीकडे होत आहे. तर ही समस्या जी आमच्याकडे आलेली आहे ती आलेली आहे श्री उत्तमराव नवनागे साहेब यांचा प्लॉट नंबर आहे 51 आणि समोरचा घर आहे श्री अशोक कांबळे साहेब यांच्या प्लॉट नंबर आहे 33 हावरे लेआऊट खामला वार्ड नंबर 75 प्रभाग क्रमांक 36 तून मला ह्या प्रभागातून तक्रार जे आली ती तक्रार आल्यामुळे मी त्यांच्या एरियात गेलो हावरे लेआउटमध्ये आणि तिथली समस्या पाहिली. तर मी त्यांना सांगितलं की ही समस्या भरपूर ठिकाणी आहे, भरपूर ठिकाणी आहे. पण त्यांनी मला सांगितलं की इथली जे नगरसेविका जे आहे ती माझी पल्लवी श्याम कुडे मॅडम ताई नगरसेविका यांच्या अंतर्गत हा प्रभाग येतो. तर मी त्यांना सांगितलं की नगरसेविका कोणी असो, कोणत्याही प्रभागाची असो, ते सध्या परिस्थिती त्याच्यापाशी काही आता कार्यभार राहिला नाही, म्हणून ते तुम्हाला टाळमटाळ करीत असतील. कारण की त्यांचे जे कार्यभार आहे आता सांभाळणार आहे ते आहे फक्त सध्यापुरती आमदार आणि खासदार. आता मागच्या वेळेस आपला खासदाराचा निवडणूक झालेला आहे, आता आमदाराचा निवडणूक आहे. तर आमचे देवेंद्रजी फडणवीस, माननीय देवेंद्रजी फडणवीस सध्या ते आमचे महाराष्ट्राचे लाडले उपमुख्यमंत्री आहे आणि पुन्हा ते आमच्या nagpur क्षेत्रातले रहिवासी आहेत. तर त्यांना मी सांगितलं की त्यांना मी ईमेलद्वारा एक पत्र देईन आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरतीही पत्र पाठवले जाईल. आणि हा तुमचं जे व्हिडिओ आहे, थोडी जे व्हिडिओ काढलेली आहे पुरावे आहे म्हणून, म्हणजे पुरावा तर पाहिजे ना का भाई जे पाण्याची जी समस्या आहे आता बरेच ठिकाणी आहे, तिथलं तिथलं जे आता ठेकेदाराने कामं केलेले आहे, कुठे लेवलिंग नाही आहे, तर हे मेंटेनन्सच्या माध्यमातून करावे लागेल. त्यांना सांगितलं की आता नवीन रोड तर बनलेला आहे, बरेच ठिकाणी नवीन रस्ते सिमेंटीकरण झालेले आहे, पण कुठे कुठे बरोबर सिमेंटीकरण नाही झाल्यामुळे उतार चढाव असल्यामुळे कुठे पाणी साचतो आणि कुठे चेंबरच्या माध्यमातून पाणी पास होत नाही आहे. बरेचसे आपले का म्हणतात चेंबर भरून पडलेले आहे प्रभागामधले, त्याच्यामुळे कुठे ना कुठे पाणी साठवतो. तर त्यांना तर बाबा मी सांगितलं की मी एवढा महाराष्ट्राचा महासचिव असल्यामुळे पण सुद्धा माझ्या घरापाशी पाणी साचतो. माझ्या घरापासचा अजूनही रोड बनलेला नाही, सँक्शन झालेला असून सुद्धा आमचा जो एरिया येतो तो आमच्या दक्षिण क्षेत्रामध्ये येतो आणि आमचे आमदार साहेब आहेत श्रीमान मोहन मते साहेब, बरेचसे कामं त्यांनी चांगले केलेले आहेत मोहन मते साहेबांनी, पण माझ्या घरापासचा रोड त्यांनी अजूनही बनवलेला नाही. बरेचसे कामं आमच्या माध्यमातून, आमच्या तक्रारच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा चांगले कामं दक्षिण भागात केलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसनेही चांगले कामं केले आहेत. त्यांचा माझा काही विरोध नाही आणि काही तक्रार नाही. तर आमचे nagpur दक्षिण पश्चिमचे एक आमदारच्या नात्यानं आम्ही त्यांना एक पत्र देऊ आणि जी पुढले जी समस्या आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वयं त्यांची जी समस्या आहे आपल्या हावरे लेआउटवाल्यांची, हावरे लेआउट खामलावाल्यांची, ते तुम्ही स्वयं नीट बघा, नीट ऐका आणि तुम्हीच व्हिडिओ बघून यांचा समस्या का आहे का नाही, अजून कोणाची समस्या होऊ शकते. बऱ्याचशा पुरा भारतभरात ही समस्या आहे. तर जशी जशी ज्या ज्या ठिकाणून तक्रार आमच्याकडे येतो त्या त्या पद्धतीने आम्ही त्याच्या तक्राराचा समाधान करण्याचा प्रयास करतो. तर पुढे आता स्वयं नीट बघा त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुखारातून त्यांचा राग का आहे आमदाराच्या विषयी आणि त्या नगरसेविकेच्या विषयी, हे तुम्ही स्वयं बघा.
आता एक पाईप टाकला तो पोहोचला आहे, पण पाईप निघाला तर होऊन जातो.
हे कॉन्क्रीट करावं.
हा, कॉन्क्रीट करावं लागतं.
कॉन्क्रीट करून इथपर्यंत जर
हा.
तर तो पाणी तिकडे चालला जाईल. जो तिथे रस्ता आहे.
मला खूप बंद करावं लागलं. त्या प्रमाणे म्हणजे पाणी बाहेर काही पाण्याची गरज नाही ना. पहले कारपोरेशन वाले कोई आते नहीं, उसमें प्रॉब्लम होता है कि अपने को अभी क्या है, डेंगू की साथ है, चिकनगुनिया का पूरे डास पैदा हो रहे
डेंगू चिकनगुनिया चालू. बराबर.
और वो लोग आते कि नहीं भाई पानी मत जमा करो.
हाँ
उन्होंने काम किया, उन्होंने गड्ढे किया, जिसकी वजह से पूरा माहौल पानी जमा <laughs> के होता है.
हाँ, पानी हम जमा करते बोलते.
तो डेंगू के साथ की वजह से ज़्यादा लोग ये हो रहे ना, तकलीफ है.
नहीं नहीं, बहुत तकलीफ चालू है अभी, चिकनगुनिया भी बहुत चल रहा है.
हाँ, मैं वो डॉक्टर के पास गया, वो डॉक्टर भी चिकनगुनिया हो गया.
बैठो.
तो ऐसा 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 चलता है.
हाँ, तकलीफ बहुत दर्द होता है उसमें, बहुत दर्द होता है.
बहुत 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 दर्द है.
आएंगे आएंगे, दो चार कंप्लेंट करो.
हाँ हाँ हाँ.
प्रॉपर तर
आणि बसले 9:30ला.
तू आता नाही नाही, ते ठीक आहे ना. हां, एक तिकडे असा का?
नाही, तुम्ही सांगा, येत आहे का सगळं की मी तिकडे राहू?
नाही नाही, आता मला सांगा,
नाही, ठीक आहे.
हं.
हा जो पाणी भरलेला आहे तर हा पाणी किती वर्षापासून म्हणजे किती दिवसापासून भरत आहे पाणी?
हे बनल्यानंतर समजा पावसाळा सुरू झाला, एक वर्ष होत आहे हा याला.
किती? हो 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 हो
पण आता ते ज्यावेळेस झालं ते रात्री काम झालं होतं आणि याच्यात काय झालं की उतार कसा काढला, मग नंतर पाऊस आल्यावरच आम्हाला माहीत झालं.
हो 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 हो
नंतर काय झालं, इथं पाणी साचते, मग मच्छर, समोरच्या यांना इकडं डेंग्यू पण झाला आहे म्हणजे या मच्छरामुळे.
हो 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 हो
मग ते झालं, त्या साईडला उतार आहे हां, आणि मग पुन्हा इकडे चढ आहे.
हो
तर पहिलं तर पाणी इथंच असं साठतं, इथं पुन्हा चढ दिसून राहिला पाणी याच ठिकाणी साचून राहिलं.
हो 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 हो. म्हणजे याच्यापेक्षा जास्ती पाणी साचते का?
नंतर मग तिथं अजून जास्त साचतं,
याच्यापेक्षा जास्त पाणी लागते.
म्हणजे हा पूर्ण डबडबा राहते.
हा,
धबधबाच राहते.
म्हणजे निकाशीसाठी गडर कुठं बनवलेलं आहे का?
हा आहे, तिथे बनवलेलं आहे, चेंबर तिथं आहे.
चेंबर चेंबर आहे, पण तिथं तिथपर्यंत पाणी पोचत नाही.
हो, तर ते नाही पोचत, ते
त्यांनी रात्री काम
म्हणजे इथं
थोडंसं असं उतार
केल्यामुळे काय झालं की ते पूर्ण गड्डा करून ठेवला इथे.
थांबलं असते. हो
इथं करून ठेवला,
इथून ते तिथपर्यंत कमीत कमी हे 15 फूट 16 फूट डिस्टन्स आहे, 15 बाय 8चा असा गड्डा झालेला आहे.
हो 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 हो.
त्याच्यामुळे काय होते की पाणी काही बाहेर निघत नाही.
जात निघत
हे नेहमीसाठी आम्हाला त्रास होतो.
जात नाही, निघत नाही, निघत.
त्रासामुळे काय होते की त्याच्यामुळे डेंग्यू, मच्छर वगैरे,
मच्छर, डेंग्यू, मच्छर,
हो हो
आणि बाजूच्या लोकांना जो डेंग्यू झाला होता 8 दिवसाच्या आधी,
बरोबर
हो.
ते भरती होते दवाखान्यात.
भरती होते ते त्यांचेवाले भाडे करून.
त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे.
म्हणजे त्रासजनक आहे आपल्याला.
हो, त्या साईडला. हा, तिथून आहे ना जरा उतार काढून तिकडं पाणी काढता येते टेम्पररी.
हां,
हा,
हा, टेम्पररी.
त्याच्यासाठी त्यांनी हे याच्यावर
हो
तिथून काढता येईल असं उतार.
जर
करता येईल तर
टाके वगैरे मारून सिमेंट कॉन्क्रीट केलं तर स्लोप मिळून जाईल.
हां
नाही, त्याचे तिथून करावं लागल.
हां, हो, तो 15-16
हो, त्या भागातून.
हो, तिथून तिथपर्यंत तुमच्या.
फुटापासून तर इथपर्यंत येईल तो. हां, आणि हां, उत्तम नवनागे.
हां, तर आपलं नाव काय साहेब?
हां हां, माझं नाव अशोक कांबळे.
नवनागे. आणि तुमचं साहेब नाव? अशोक कांबळे. तुमचा घर कोणता हे आहे?
अशोक कांबळे. हे आहे प्लॉट नंबर
आणि तुमचा घर कोणता आहे साहेब?
माझं हे आहे प्लॉट नंबर 51.
33,
हां, प्लॉट नंबर हावरे लेआउट.
51 हावरे लेआउट. हो.
याला कोणता म्हणतात? हावरे लेआउट म्हणतात.
हां, हावरे लेआउट खामला.
हावरे लेआउट, कामला,
खामला, हावरे लेआउट खामला.
हां,
मिलिंद
आणि
वार्ड नंबर येते 75.
नगरजवळ. हो, वार्ड नंबर 75.
अच्छा,
हां, प्रभाग नंबर 36.
प्रभाग नंबर 36 येते.
हां, पल्लवी शामकुळे यांच्या अंडरमध्ये हा एरिया येतो, पण आता ते
अच्छा अच्छा.
पल्लवी नाही आहेत आता.
हां,
नाही आहे आता.
हां, पल्लवी नाही आहेत आता, आहेत दुसरे
नाही आहे.
पल्लवी नाही आहे.
आहेत.
अच्छा,
तर हा येतो नगर म्हणजे नगरसेवक आपले पल्लवी शामकुळे.
नगरसेवक कोण आहे इथं? आता तर नगरसेवक राहिले नाही 2-3 वर्षापासून.
नाही, आता राहिले नाही, पण हा एरिया येतो फडणवीस साहेबांच्या अंडरमध्ये येतो.
हा आपला हां, फडणवीस साहेबाच्या अंडरमध्ये येते.
म्हणजे हां, देवेंद्र फडणवीस यांच्या अंडरमध्ये येतो हा एरिया.
देवेंद्र फडणवीस साहेबाच्या अंडरमध्ये येते आहे ना, आमदार आहेत ते इथले.
हां,
अच्छा अच्छा, त्यांच्याच निधीतून काम झालं असेल ना?
हा रोड रात्री बनल्यामुळे तिथे
नाही, हा हा त्यांच्या नाही होत. म्हणजे काय, जे आमदार असतात ना, आमदारचा जो फंड असतो त्या फंडातून झालेला आहे.
हां, आमदार, हो, फंड असतो. हो, तर आमदार आपल्या ह्याच्यात, हां,
NMCच्या नाही, त्या फंडा त्याला NV कोणता फंड म्हणतात त्याच्यातून झाला.
आणि आम्ही कंप्लेंट पण दिली आहे NMCला, ऑनलाईन
आमदार फंड, आमदार निधी फंड.
नाही, आमदार नाही, आपला
कंप्लेंट दिली.
हां हां,
हे जे निवडून येतात ना, आपल्या नगरपालिकेत आपण निवडून देतो त्याला काय
आपला नगरसेवक,
नगरसेवक
नगरसेवकाच्या फंडातून झाला आहे, फंडातून झालेला आहे का ते नगरसेवकाच्या.
नगरसेवकाच्या फंडातून झालेलं आहे. अच्छा, म्हणजे 1.5 वर्ष झाले का?
त्याच्यामुळे MTDC म्हणतात ना त्याला, हां, त्याच्या ह्याच्यातून झाला आहे.
हां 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 हां, जे काही आहे XYZ.
हां, त्याच्यातून आहे.
पण आपल्याला काम कोणी करो, कोणाही निधीतून काम करो, पण आपल्या एरियामध्ये पाणी साचवतो.
हो,
हां, बस बस आपल्याला इथं
नाही नाही, आपला उद्देश तोच आहे.
ठेकेदारांनी रात्री काम केल्यामुळे काय त्याला काय हे नसं झालं आणि इथं गड्डा करून ठेवला आणि अजून एक ट्रक काहीतरी लागत होता मटेरियल कॉन्क्रीटचं, त्यांनी आणलं नाही, पैसे
हां, अच्छा. हां हां
चांगलं तसं आहे.
वाचवले त्यामुळे.
हो,
त्यामुळे असा रोड केला. आणि अजून प्लॉट नंबर 49च्या समोर एक गाडी आहे,
हां,
तिथे पण साचते.
तिथे पण पाणी साचते.
असं का?
हां,
इथे थोडं अजून चढ झाला आहे, इथं गड्डा झाला पुन्हा चढ, तिथे पुन्हा उतार
हां, तर
त्याच्यासाठी ते कॉन्क्रीट जर इथं टाकलं समजा 15-16 फुटापासून तर ह्या रोडपर्यंत,
इथून असं तर ते सगळं
हां,
तर काम स्लोपमध्ये होऊन जाईल.
निघून
हो
आणि प्लॉट नंबर 49च्या समोरही गेट समोरही पाणी साचते,
बिलकुल नाही राहत,
हो
तर तिथेही कॉन्क्रीट टाकल्यानं स्लोप निघून जाईल.
बिलकुल.
हो हो हो
आता नवीन रोड बनला आहे तिकडे, हां, कापसेच्या घराकडे उतार
तो पहा किती उतार आहे
हो
असल्यामुळे पहा तिथे काहीच पाणी साचत नाही.
हो
याच्या मागे किती पाणी साचत होतं की विजय मेश्रामच्या घराच्या समोर, पण
याच्या मागं. हा, त्या मेश्राम
हां हां.
आता तिथे रोड बनवला तर तिथे एक ते थेंब पाणी
तिथं पण.
तुमचा प्लॉट नंबर किती आहे सर?
साचत नाही.
माझा प्लॉट नंबर 33 33 आहे प्लॉट नंबर 33, हावरे लेआउट, हावरे
33 आहे. हां, हावरे लेआउट म्हणतात त्याला, खामला.
हावरे लेआउट खामला,
लेआउट.
33 हावरे लेआउट खामला.
इकडे इकडे एक पाहून घ्या. हां,
प्रभाग 36 येतोय, वार्ड
प्रभाग
प्रभाग,
नंबर 75 येतो.
36 आणि वार्ड नंबर 75, 75,
हां, वार्ड नंबर 75.
हां,
अच्छा,
प्रभाग 36, बरोबर
36.
प्रभाग 36.
36. आपले सहाय्यक आयुक्त आहेत मेश्राम साहेब, ते NMCचे,
आणि अच्छा अच्छा, हां
हां, त्यांना दिली पर्सनली जाऊनही भेटल्या तरी पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही.
पण त्यांच्या फंडातून नाही आहे, भेटले आहे ते. हे त्या याच्यातून नगरसेवकाच्या ह्याच्यातून आहे म्हणून ते काही बोलून नाही राहिले.
हां.
अच्छा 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 अच्छा. हा हा
हां, ते म्हणून राहिले की नगरसेवकाच्या ह्याच्यातून आहे,
हा
MTDC काहीतरी त्या फंडातून आहे म्हणे हे काम काढलेलं.
हा हा हो हो
आणि रिपेअरचं काम जर झालं तर त्याच्यामध्ये काय मेंटेनन्समध्ये काम होऊ शकतं.
हा
मेंटेनन्समध्ये होऊ शकते इकडचं असं हे काढून तो पुन्हा असा
हो.
ते गट्टू पण लावलेले आहे त्याच्यामध्ये आपण
उतार करून या काही.
म्हणजे गट्टू थोडा वर वर उचला लागल आणि रेती वर उचला लागल, नाही का?
हा, वर उचलून या हा चेंबरला थोडासा इकडे या साईडला उतार करावा लागेल ताकी कार पण राहील.
हा, चेंबर तर ऑलरेडी बनलेले आहे, पण चेंबरपर्यंत पाणी पोहोचत नाही. हा, असं उतार म्हणजे लेवलिंग करावं लागेल, लेवलिंग करावं लागेल.
लेवलिंग करून पाणी असं तिकडे घेऊन उतार त्या साईडला
लेवलिंग करून
तर ठीक आहे ते आता.
तिकडे तिकडे एकदा त्या साईडला एकदा शूट कर.
हा,
तिकडे उतार चेंबर दाखवून येतो.
चेंबर चेंबर दाखवा या.
चेंबर तिथं आहे, त्या कारच्या खाली चेंबर आहे,
चेंबर घ्या, कारच्या खालून घ्या. हा चेंबर आहे,
चेंबर आहे.
हा चेंबर आहे का? आपलं पाणी जायला पाहिजे.
हा, तो चालू आहे, चेंबर चालू आहे.
हा, चेंबर चालू आहे
नाही, तो नाही, तो उंच आहे, त्याचं काम नाही पडणार.
तिथं काही काम नाही.
इकडे उतार इकडे आहे,
हो, उतार इकडे आहे. ओके, म्हणजे छोटासा काम आहे तुमचं आणि आता हे
छोटंसं आहे. तिकडे
तर आपला देवेंद्र फडणवीस साहेबाच्या माध्यमातून करावं लागेल हे आपल्याला.
देवेंद्र, हा देवेंद्र फडणवीसच्या ह्याच्यातून करावं.
हो.
आहे का नाही? जे काही करतील तेच करतील आता,
प्लॉट नंबर 49 आणि
हा बस,
बाकी तर दुसरा आपला मायबाप कोणी दिसत नाही.
प्लॉट नंबर 51
बिलकुल बिलकुल त्यांच्या
<laughs>
आणि प्लॉट नंबर 33
ह्याच्यातून झालं तर ते बिलकुल तेवढंच बरं राहील.
हा हा,
हावरे लेआऊट खामला
हो, ते एकदा
कारण की आता
ते पूर्ण
नाव
नगरसेवक तर काही राहिले नाही, जबाबदार माणूस कोणी आहे नाही आता
पाणी.
हा नाही फडणवीसनं करून दिलं.
सध्या. नाही, चांगले आहे व्यक्ती ते, असं नाही. आता उपमुख्यमंत्री बी आपले महाराष्ट्राचे आणि त्याच्या चांगले, हा नाही, चांगलं कार्य आहे त्यांच्या, असं काही नाही आहे त्याच्या.
हा हो, त्याच्यामुळे आणि ते दक्षिण पश्चिमचे आपले हा कार्य नाही, हे असे छोटे मोठे कार्य करून टाकतील म्हणा ते.
छोटं मोठं आहे काय, छोटासा एक फोन मारला तर साला फटाफट काम होते यांच्यावाला, नाही
हो
हा बस बस बस.
का?
हा म्हणजे फडणवीस साहेबांना जर फोन मारला तर होऊ शकते.
तर ठीक आहे साहेब. हो हो हो, तर हा हा, तर त्यांच्या व्हॉट्सअपवर मी पाठवून देतो
हो, जाऊ दे. हो या. हा
हो
हा वाली कंप्लेंट आणि त्यांना ईमेल करून देतो.
हो.
बस.
हां हां, ठीक आहे.
हा या.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही वेळेबद्दल तुम्ही आम्हाला हे सूचना दिली
धन्यवाद.
हा हा
आणि आपली समस्या सांगितली. आता बऱ्याचशा nagpurला बऱ्याचशा ठिकाणचे असे समस्या छोटे मोठे होत राहतात, घडामोडी येत राहतात. आता एवढं मोठं काम आहे, आता कॉन्ट्रॅक्टर का करते का नाही करत, कशी लेवलिंग करते.
हा
हो
तर आता ते आपले आमदार साहेब आहेत ह्या एरियाचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि पुन्हा आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री
हो.
उपमुख्यमंत्री.
पण आहे आणि त्यांची कार्यशैलीही चांगली आहे, असं काही नाही आहे, त्याची आपण निंदाही नाही करतायत, कारण
उपमुख्यमंत्री.
नाही नाही, कार्य
की चांगले व्यक्ती आहे, सज्जन व्यक्ती आहे.
हो
तर मी त्यांना कळवतो साहेब,
हो, ठीक आहे
हा हा
आहे की नाही? आणि तुमचं काम होईल एवढी मी हमी ठेवतो, कारण
ठीक आहे
हा
की ते काम करतील अशी मला अपेक्षा आहे.
बिलकुल केलं
ठीक आहे.
ठीक आहे ना साहेब, धन्यवाद.
पाहिजे.
आपल्याला उतार पाहिजे होता.
हो हो, बरोबर आहे. हो,
त्या कारच्या खाली तुमचं असं हे आहे.
चेंबर आहे.
चेंबर आहे तो.
हां, तुम्ही इथून 2-3 गट्टू काढले होते त्या कारमध्ये.
हो हो हो,
ते पूर्ण पाणी असं जात होतं.
ते पाणी जात होतं.
हो.
तर हा एक सॉल्युशन होता, सर्वात
बरोबर.
म्हणजे टेम्पररी सोल्युशन.
सोपा.
हो हो हो.
हा की बा तुम्हालाही त्या डासचा म्हणजे हे नको, आम्हालाही नको. तर ऐकून तर घ्या, आज पाणी कमी आहे,
नाही, डासची तर आता लाट चालूच आहे ना. हो हो.
पाणी खूप राहत
काल खूप होतं. तर त्या चेंबरपर्यंत मी गुट्टे काढले, त्या बाईने परत लावून
हो हो.
पुन्हा पाणी.
टाकले. म्हणजे कोणाचं काही हेच नाही का?
आपल्याला कोणाला काही म्हणायचं नाही, त्यांची कार राहिली पाहिजे असं नाही, कोणावर काही
हो
असं तर नव्हतं की मी कारसाठी असं केलं होतं म्हणून.
आक्षेप नाही आपल्याला.
हो
मग स्लोप बनवतानाच त्या चेंबरपर्यंत करायला पाहिजे.
आपल्याला नाही, पाणी निघालं पाहिजे बद्दल आणि तिथपर्यंत म्हणजे गेलं तर ते बरं राहील.
बरोबर आहे.
हो हो.
आपल्याला काय घेणं देणं आहे कोणाचं, असं आपलं हे झालं पाहिजे असं नाही. माझ्या इथे जर पाणी असतं तर मी इथून सर्व गट्टू काढून तिथपर्यंत हे केलं असतं.
नाही केले असते, काढून करता येते ना आपल्या
अच्छा.
समजलं का?
हो हो हो
या साईडला नाही काढता येत ना, हे इकडं काढतो आणि इथं नाही राहत, हे चुका आहे.
त्या दिवशी माहिती आहे का नवनागे साहेब, मी तिथून गट्टू काढले होते, एक एक लाईन, एक एकच
हो.
हो, एक एक काढून
लाईन.
हं.
आम्ही पाहिलं होतं, पूर्ण पाणी गेलं होतं, बाईने परत लावलं.
पाहिलं होतं ट्रायल की होते का क्लिअर. नाही, आम्ही काय मग सिमेंटनं करणार होतो स्वतःच, म्हणलं जाऊ द्या 2-3 हजार लागते, आपण
आता त्याच्याकडे काम सुरू आहे लोखंडे साहेबांकडे. मी ते कट्टू काढून ते सिमेंटच्या बरोबर लेवल करा.
ते करणार होतो.
पाणीला काय एवढीशी पण झेज असली की बरोबर पाणी जाते.
नाही, ते काय करावं लागतं,
टेम्पररी झालं असतं.
ठीक आहे. हो.
ते टेम्पररी झालं असतं.
शंभरकर.
हा, शोभा चेंबरकर.
शोभा शंभरकर.
तर तुमची समस्या हे आहे, इथं गटर आहे का?
हो हो. टाका आहे, चेंबर आहे.
चेंबर आहे? हो. पण
आणि ते वरचं पाणी जायचं आहे, गटरचं नाही आहे ते.
हां, हा आपला ह्या पावसाळ्याचं पाणी नाही का इथं थांबते पाणी.
वरचं, हा पावसाळ्याचं पाणी. हो.
आता तर पाणी थांबलं नाही आहे ना?
हे पाणी इथे बुजलं आहे पूर्ण त्याच्यासाठी.
अच्छा, बुजलेलं आहे, त्याची सफाई करायची आहे.
हा, टाका. हा, सफाई करायची आणि झाकण झाकण पाहिजे त्याच्यावर.
सफाई करायची आहे. अच्छा अच्छा.
श्यामकुळींना दोन चार वेळा सांगितलं पण आणूनच नाही देत ते.
तर असं असं का?
आहे म्हणे झाकण तिथे आणि आणूनच.
नगरसेवक तर आता राहिले नाही ते आता सध्या. आता हे ह्या जो मेंटेनन्स आहे ना, त्या मेंटेनन्समध्ये काम
हे आमदार आहेत ना आपले.
पण कामात होऊन राहिले ना वस्तीतले की झाकण.
करून देते. तुमचा प्लॉट नंबर किती येते?
31.
प्लॉट नंबर तुमचा
31 आहे ना?
हां, 31, 31.
31. हा, 31.
काय आडनाव तुमचं म्हटलं?
शंभरकर.
शंभरकर.
हावरे लेआउट पूर्ण आहे.
हावरे लेआउटचाच आहे ना हे पूर्ण?
हो, इथून आमचं आखरी आहे.
आता आता हे जे चर्चा झाली, ह्या चर्चेमध्ये आता यांनी जे कंप्लेंट टाकलेली आहे त्या चर्चेमध्ये तुमचे काम करून घ्यायचं नाही का?
हा. हो हो. हम्म.
ठीक आहे. जे काही समस्या आहे आता मी ह्या आता देवेंद्र फडणवीस आहे आपले आमदार ह्या एरियाचे, ह्या क्षेत्राचे,
फक्त ते हे का मातीच काढायची आहे. हा. हा.
उपमुख्यमंत्री पण आहेत, उपमुख्यमंत्री
हां, उपमुख्यमंत्री पण आहे.
हा.
आणि ते त्यांना आज मी ईमेल करतो आणि व्हॉट्सअपवर पाठवून देतो हे अर्ज करून सनी,
त्यांच्या फंडात.
हा.
आणि यांची जे व्हिडिओ क्लिपिंग आहे ते जे थोडक्यामध्ये घेतलेली आहे ते पाठवून देतो मी आज संध्याकाळपर्यंत.
हा. ते टाका बुजलं आहे ना, म्हणून पाणी इथं मग तसंच जात नाही तिथून, मातीनं बुजलं आहे ते साफ करायला लागते, झाकण लावावं लागते.
हो, ठीक आहे ना. ठीक आहे, ठीक ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद मॅडम, आपली समस्या सांगल्याबद्दल धन्यवाद. चला.